Newasa Budruk शिवारात असलेल्या श्रीराम अगस्ती आश्रमामध्ये आयोजित त्रिदिनात्मक धार्मिक सोहळ्याची घोगरगाव येथील बाल संन्याशी हबप श्री विश्वनाथ गिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने काल्याची दहीहंडी फोडून सांगता करण्यात आली. संतांकडून मिळालेल्या प्रसादाने देवाची प्राप्ती होत असल्याने मनातील विकार दूर करून भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करा, असे आवाहन हबप विश्वनाथ गिरी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तन प्रसंगी बोलताना हबप विश्वनाथ गिरी महाराज म्हणाले की काल्याच्या कीर्तनातून प्रेमाचाच संदेश आपल्याला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने दिला आहे. कोणत्याही देवाचे उत्सव साजरे केले तरी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचाच काला सर्वांना करावा लागतो. भगवंताच्या लीलाचे गायन म्हणजेच काला असून देवप्रसाद देतो, त्याने मोक्ष मिळतो. दहीहंडीत परब्रह्म असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा, राष्ट्रसंत श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज व त्यांचे कृपापात्र शिष्य त्र्यंबकेश्वर येथील पंचदशनाम जुना आखाड्याचे राष्ट्राध्यक्ष 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, देवगड दत्तपीठ संस्थानचे महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने अगस्तीऋषी आश्रमाचे प्रमुख अंकाई येथील महंत 108 बालब्रह्मचारी श्री ज्ञानगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. काल्याच्या झालेल्या कीर्तन प्रसंगी मध्यमेश्वर देवस्थान महंत ऋषीनाथजी महाराज, महंत शिवानंद घुगे बाबा, मंदिर सेवेकरी हबप भिसे बाबा, आदिनाथ महाराज दवणे, गायनाचार्य मच्छिंद्र महाराज चोरमले, रंजनाताई भाकरे, अनुराधाताई दिघे, शंकर महाराज तनपुरे, काशीनाथ महाराज टेकाळे, बाळासाहेब महाराज पवार, मृदुंगाचार्य किरण महाराज जाधव यांच्यासह गाडगेबाबा भजनी मंडळ सेवेकरी, अगस्ती भजनी मंडळ सोहळा कमिटीचे सेवेकरी सदस्य, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, पाणेगाव मांजरी येथील सेवेकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी झालेल्या काल्याचे कीर्तन प्रसंगी त्रिदिनात्मक सोहळ्यात तन मन धनाने योगदान देणाऱ्या दात्यांचा बालसन्याशी हबप विश्वनाथ गिरी महाराज व महंत ज्ञानगिरीजी महाराज यांच्या हस्ते श्रीफळ प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.